मित्रांनो नमस्कार, तुमचं परत एकदा स्वागत Indic Vichaar मी अजय सुदामे. तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. भाजपच्या महाराष्ट्रातल्या अभूतपूर्व विजयानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी आता व्यक्त व्हायला सुरुवात केली आहे, जोरात पद्धतीने व्यक्त व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्याचं सोशल मीडियावरती पाऊस पडतोय भाजपच्या समर्थकांच्या रिॲक्शनचा, जे की साहजिक आहे, त्यात काही अवाजवी असं नाही. पण त्याच्यामध्ये काय होतंय की जसा आनंद, समाधान या भावना व्यक्त होतात आहे, त्याचबद्दल चीड, तिटकारा, बदल्याच्या भावना अशा गोष्टी सुद्धा बाहेर येताना दिसतात आहे. जे की ज्याचं मुख्य कारण हे होतं की 2019 मध्ये भाजपला ज्या पद्धतीने फसवलं गेलं, शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी मिळून ज्या पद्धतीने त्यांच्या पाठीत सुरा मारला होता, त्यामुळे तो 5 वर्षाचा मित्रांनो सांडलेला राग आहे. म्हणजे 99% राग हा उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी जे केलं त्याच्या मागे असेल, तर 1% राग हा 2021 मध्ये, माफ करा, 2022 मध्ये फडणवीसांनी सरकार पाडल्यानंतर, महाविकास आघाडीचे सरकार पाडल्यानंतर सुद्धा त्यांना मुख्यमंत्र्याची खुर्ची मिळाली नाही, 1% राग त्याचा सुद्धा आहे. म्हणजे 99% राग हा जर का उद्धव ठाकरे आणि शरद पवारांकडे असेल तर 1% कोणाकडे असेल हे सुज्ञांना अधिक सांगणे न लगे. तर माझा म्हणजे जेवढे लोक हे चॅनल पाहतात आणि ज्यांना असं वाटतं की काहीतरी मी ठीकठाक काम करतोय, त्या सगळ्या भाजपच्या समर्थकांना माझी विनंती की तुम्ही विरोध व्यक्त करा. हे जे जातीयवादी गुलाम आहेत, हे जे सेक्युलर जे अंधभक्त आहेत, जे दुसऱ्यांना भक्त म्हणतात, हे जे खरं म्हणजे हा जो सेक्युलर उन्माद चाललेला आहे आणि हे हिंदुत्वाचे जे विरोधी आहेत त्यांना तुम्ही जिथे ते त्यांची टीका अवाजवी दिसेल, इनकरेक्ट असेल, ज्याच्यामध्ये काहीतरी त्याला काय म्हणतात टार्गेट केलं गेलं असेल धर्माला, भाजपला, फडणवीसांना, अजून कोणाला, तिथून तुम्ही त्यांना नक्की वाजवा. पण त्या माणसाबद्दल तिटकारा दाखवणे, बदल्याची भावना हे काही बरोबर नाही, कारण हीच लोक उद्या भाजपमध्ये येतील याची मला खात्री आहे. जसं अशोक चव्हाण आले किंवा बाकी पण नेते आले वगैरे वगैरे. ते एक वेळ या हे जे राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठावाले जे लोक आहेत, जे गुलाम आहेत, त्यांच्या विरुद्ध ज्या रिॲक्शन, स्ट्रॉंग रिॲक्शन एक वेळ मी समजू शकतो. पण काल परवापासून मी पाहतो आहे की या ज्या इतक्या स्ट्रॉंग भावना व्यक्त होतात त्या आता आपसात सुद्धा व्हायला लागल्या. म्हणजे काय की जसं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होऊ शकतात अशी काहीतरी बारीकशी शक्यता जशी बाहेर यायला लागली, तशी या समर्थकांनी एकनाथ शिंदेच्या समर्थकांना सुद्धा टार्गेट करायला सुरुवात केली आहे, ज्याची खरंच गरज नाही आहे. हे अर्थात झालं कशाने की जसं ठाण्याचे शिवसेनेचे खासदार आहेत म्हस्के, त्यांनी सांगितलं की नाही, आता एकनाथ शिंदेंनाच मुख्यमंत्री केलं पाहिजे, कारण त्यांनी लाडकी बहीण आणली होती, मराठा चेहरा आहे, इत्यादी इत्यादी. त्याच्यामुळे आता काय झालं की सोशल मीडियावरती कुठे ना कुठे भाजप विरुद्ध शिवसेना असा सुद्धा हा वाद सांडलेला दिसतो, जो की कम्प्लिटली अननेसेसरी आहे, not required आहे, अवाजवी आहे आणि डॅमेजिंग आहे. मी असं का म्हणतो बघा मित्रांनो, कारण हा जो काय विरोध आहे ना तो तात्कालिक आहे. जसं डिसिजन येईल ना की फडणवीसांना मुख्यमंत्री करायचं आहे आणि ते येईल अशी माझी आशा आहे, आणि त्याची काही कारणं मी पुढे 1-2 मिनिटात तुम्हाला देतो. तर जसं हे डिसिजन येईल ना तसा मला वाटतं हा विरोध मावळेल. कारण हे काय की एकनाथ शिंदे मित्रांनो 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते, त्यांनी चांगलाच कारभार केला. त्याच्यानंतर त्यांच्या म्हणजे ते खुर्चीवर बसले असताना भाजपला एवढं प्रचंड बहुमत मिळालं, महायुतीला मिळालं, त्यांनाही चांगला जागा मिळाला. त्यामुळे याच्यात आपला कुठेतरी वाटा आहे आणि आपण ही जी अरेंजमेंट आहे ही कंटिन्यू झाली पाहिजे असं वाटणं याच्यात काही मला फारसं चूक वाटत नाही. एकनाथ शिंदेची फडणवीसांशी तुलना कशी करता येत नाही हे मलाही अगदी मान्य आहे आणि ते यांच्या एक शिवसेनेच्या समर्थकांना सुद्धा मान्य असेल, पण तरी ते तसं पटकन कबूल करणार नाही. त्यामुळे हे मला वाटतं काही दिवस चालेल. त्याच्यामुळे हा वाद तर टाळावाच शक्यतो, म्हणजे जे काय लॉजिकल आर्ग्युमेंट करा, त्यांना तर्क द्या, पण हे इतकं जे जोरात जे वातावरण पेटलं आहे ते मला वाटतं थोडंसं टोन डाऊन करणं आवश्यक आहे. आता हा जो तर्क दिला जातो आहे की 2022 पासून एकनाथ शिंदे यांनी राज्य सांभाळलं आणि त्यांनी ठीकठाक कारभार केला, हे सगळं श्रेय एकनाथ शिंदेंना देणं हे फारच चूक आहे. त्यांचं राज्य व्हर्च्युअली फडणवीसांनी सांभाळलं आणि अजित पवारांनी सुद्धा त्यांना चांगला सपोर्ट केला. जो पूर्ण नॅरेटिव्ह होता तो भाजपनी सांभाळला. ऍडमिनिस्ट्रेशन किंवा मुंबईचं काही काम किंवा कोकण बिकण त्यांनी ठीकठाक केलं असेल, कॅन्डिडेट सिलेक्शन ओके केलं असेल एकनाथ शिंदेने वगैरे सगळं मान्य आहे, पण त्यांना प्रचंड सपोर्ट होता. भाजप सारख्या एवढ्या प्रचंड महाकाय ऑर्गनायझेशन त्यांना सपोर्ट होता, भाजपच्या समर्थकांचा सपोर्ट होता आणि भाजपचे समर्थक या त्वेषाने पेटले होते की आता तर एकनाथ शिंदेंना आम्ही यशस्वी करूनच दाखवू, कारण त्यांना उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध पॉईंट प्रूव्ह करायचं होता. त्याच्यामुळे हे सगळे फॅक्टर्स असल्याने एकनाथ शिंदेंना फार सोपं झालं. त्याच्यामुळे एकनाथ शिंदेंना सगळं श्रेय देणं हे काही बरोबर नाही, नंबर 1. नंबर 2, 2022 मध्ये भाजपची मजबुरी होती. त्यांना त्यावेळेला सिच्युएशन अशी होती की या दोघांना लढण्याकरता एक आपल्याला मराठा चेहरा पाहिजे होता आणि तो एकनाथ शिंदे रूपाने मिळाला. त्यामुळे त्यावेळेला त्यांना एक कॉम्प्रोमाइज कॅन्डिडेट म्हणून आपण मुख्यमंत्री केलं, ही गोष्ट वेगळी. पण जेव्हा फडणवीसांनी तीनदा प्रूव्ह केलं मित्रांनो, 2014 मध्ये 122 जागा आल्या, त्या मोदी लाटेच्या होत्या, चला मानलं. 2019 मध्ये त्यांनी 5 वर्ष राज्य करून 105 जागा आणल्या. शरद पवार पूर्ण 40-50 वर्षात नाही आणू शकले, ज्यांच्या नावाचे लोक गीतं गातात मुंबई पुण्यामध्ये.
आणि बारामतीमध्ये आणि कोल्हापूरमध्ये त्या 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 माणसाने कधी आजपर्यंत एवढ्या जागा नाही आणले. फडणवीसांनी नागपूरचा कवळा पोरगा तो जो त्यांच्या मुलाच्या वयाचा शरद पवारचा, त्यांनी तीनदा मित्रांनो 100+ जागा आणून दाखवल्या, 122, 105, 132. त्याच्यामुळे हा पराक्रम ज्याला काय म्हणतात भूतून भविष्यती असा पराक्रम आहे. त्याच्यामुळे त्याचं त्यांना बक्षीस मिळणं भागच आहे. अजून एक मुद्दा असा मानला जातो की जरांगेंना एकनाथ शिंदेंनी सांभाळलं. मित्रांनो, खरंच काही त्यांनी त्यांना सांभाळलं नाही, ते त्यांना सांभाळण्यात असमर्थ राहिले. म्हणजे एकनाथ शिंदेंनी काही ज्या जागा उभा केल्या मराठवाड्यात ते निवडून आणले असतील, पण त्याचं कारण त्यांनी जरांगेंना सांभाळले नाही हे खोटं आहे. जरांगे फेल झाले over a period of time. त्यांची जी अपील होती ती फेल झाली, कारण he couldn't stand up to his words. ते जे बोलत होते ते खरं करू शकले नाही. त्यांनी फ्लिपफ्लॉप केले, कधी इकडे कधी तिकडे, आणि त्यांची पोझिशन इतकी लॉजिकल होती, इतकी अतार्किक होती की ती हळूहळू त्यांचं अपील नष्ट झालं. त्याच्यामुळे मराठा लोक मराठा कॅन्डिडेट उभं करून लोकसभेमध्ये आणि आता विधानसभेत सुद्धा एकनाथ शिंदेंनी निवडून आणले, एवढं लिमिटेड सक्सेस त्यांना देणं ठीक आहे, पण म्हणणं की त्यांनी जरांगेंना सांभाळलं मित्रांनो हे खोटं आहे, हे चालणार नाही. तिसरा पॉइंट जो त्यांच्या प्लसमध्ये त्यांचं क्रेडिट आहे असं म्हणतात ते म्हणजे लाडकी बहीण. आता मित्रांनो मला सांगा, लाडकी बहीण हे तर भाजपचं MP मधलं मॉडेल आहे, त्यात असं काय होतं म्हणजे इथे कॉपी करणं, डेटाबेस वापरणे, त्यांच्या अकाउंट्स आहेत की नाही हे बघणे, बँकांच्या मागे लागणे, कारण बँकांचा विरोध झाला होता, बँकांच्या मागे लागून त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे टाकायला लागणे, हे सगळं ऍडमिनिस्ट्रेटिव्ह काम झालं असेल, पण ते सगळ्यांनी केलं. ते अजित पवारांनी केलं, देवेंद्र फडणवीसांनी केलं, एकनाथ शिंदेंनी केलं, एवढा प्रचंड त्यांचे जे ऍडमिनिस्ट्रेशन मेकॅनिझम आहे त्यांनी केलं, सगळ्यांनी केलं, पण त्याचं क्रेडिट एकनाथ शिंदेंना देणं खोटं, साफ साफ नाही, मान्यच नाही. आता असं बघा की फडणवीसांचा हा पराक्रम एवढा मोठा आहे मित्रांनो की मी किती बोलू असं मला कधी कधी त्याच्याबद्दल होतं. म्हणजे तुम्ही सुद्धा म्हणत असाल की अहो तुम्ही काय नागपूरवाले किती तारीफ करणार, बस करा. पण मित्रांनो मी दरवेळेला जेव्हा ते बघतो आणि हे 5 वर्षातले फॅक्टर्स बघतो तेव्हा माझ्या दरवेळेला काहीतरी नवीन नवीन फॅक्टर्स लक्षात येतात. मी याच्यावरती 2 व्हिडिओ करून चुकलोय, पण अजून एक मला असे दिसलेले 2-3 अतिशय महत्वाचे फॅक्टर्स हे देवेंद्र फडणवीसांनी पक्षातला अंतर्गत विरोध पत्करून 3-4 मोठे मोठे मराठा नेते त्यांनी आतमध्ये आणले. म्हणजे एकनाथ शिंदेना आणण्याचा निर्णय हा समजा अमित शहांचा किंवा नरेंद्र मोदींचा किंवा हायकमांडचा होता, तर अजित पवारांना आणण्याचा निर्णय तर मित्रांनो हा देवेंद्र फडणवीसांनी घेतला आणि विरोध पत्करून घेतला. त्यानंतर विखे पाटलांना त्यांनी आणलं, तिथे सुद्धा विरोध झाला, कारण तिथे भाजपची एक्झिस्टिंग ऑर्गनायझेशन होती. त्यानंतर नारायण राणेंना आणलं तेव्हा सुद्धा विरोध झाला, अशोक चव्हाणांना आणलं तेव्हा सुद्धा विरोध झाला. आणि आपण ओबीसी पार्टी आहे, आपल्याला एवढे मराठा नेते काय करायचे हे आर्ग्युमेंट होतं, पण फडणवीसांनी ऐकलं नाही, कारण त्यांना माहित होतं ते काय करत होते. अजित पवारांना तर किती विरोध झाला.
आता सरकार पाडण्याकरता तुम्ही एकनाथ शिंदेना आणलं हे ठीक आहे, पण मग आता परत अजित पवारांना काय आणलं? बरं, त्याच्यानंतर मग जेव्हा 2024 मध्ये लोकसभेत फारसं त्यांना यश मिळालं नाही, त्यानंतर मग ही जे टीकेचं जे किटाळ होतं ते फडणवीसांना प्रचंड फेस करावं लागलं, फार त्यांना टीका सहन करावी, पण त्यांनी ऐकलं नाही. He persisted with his decision because knew what is doing आणि त्याचं आज त्यांना फळ मिळालं आहे. फडणवीस सांगत होते की नवीन असल्याने, ही पार्टनरशिप नवीन असल्याने व्होट ट्रान्सफर होत नाही, थांबा थांबा थांबा, ते झालं. हे त्यांचं श्रेय आहे मित्रांनो. आणि हे सगळं श्रेय एकनाथ शिंदेना द्यायचं, काय कमाल आहे, हद्द आहे. याचबरोबर त्यांनी विदर्भातले मित्रांनो जातीय समीकरण अतिशय कमालीच्या पद्धतीने त्यांनी हँडल केले. म्हणजे नुसते मराठा नेताच नाही तर बावनकुळेंसारखं ओबीसी नेत्याला सुद्धा निवडून आणलं. एकीकडे इकडे मराठा, एकीकडे ओबीसी, दोन्हीही भाजप फक्त ओबीसींचा पक्ष म्हणणाऱ्यांच्या तोंडावरती ही चांगली चपराक होती. आणि जे मराठा नेते त्यांच्याकडून नव्हते त्यांना त्यांनी धूळ चारली. याच्यामध्ये देशमुख आणि केदार दोघंही आज कन्व्हिक्टेड क्रिमिनल आहेत आणि दोघांची जे त्यांचे जे त्यांनी जे नॉमिनी दिले होते लढण्याकरता ते दोघंही हरलेले आहेत. सुनील केदारांच्या पत्नी अनुजा केदार आणि अनिल देशमुखांचा पुत्र हा सुद्धा मित्रांनो निवडणूक हारलेला आहे. ही देशमुख ही सगळी फडणवीसांची कमाल आहे. त्यानंतर RSS ला भेटून फडणवीसांनी ते जे प्रचाराचं काम होतं ते त्यांनी RSS ला त्यांच्याशी अरेंजमेंट करून ते पूर्णपणे करून घेतलं. RSS जी 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपला त्यांनी फारसं समर्थन दिलं नव्हतं, फील्डवरती काम केलं नव्हतं, ते आता ते त्यांनी डिसिजन फिरवायला लावलं. आणि महाराष्ट्रामध्ये RSS पूर्ण गली गलीमध्ये जाऊन त्यांनी भाजपचा प्रचार केला आणि तुम्हाला त्याचा निकाल दिसतो 132 जागा. याचबरोबर एक मुद्दा जो फारसा चर्चेला गेलेला नाही तो हा की हे जे धर्मगुरू आहेत, जसं इंदुरीकर महाराज आहेत किंवा हे जे कीर्तनकार आहेत, त्यांना भेटून भेटून सुद्धा मित्रांनो देवेंद्र फडणवीसांनी हे सांगायला लावलं की हे धर्मयुद्ध आहे आणि तुम्ही मतदान करा, बाकी काही करायची गरज नाही. हे कलियुगातलं हे धर्म आहे, हाच धर्म आहे तुमचा कलेक्टिव्ह धर्म. बाकी तुम्ही काय घरी पूजा अर्चा करता तो करा, पण तुमचा कलेक्टिव्ह सामाजिक कुठला धर्म असेल तर तो आहे. त्यामुळे ह्या सुद्धा एक अतिशय नाजूक काम त्यांनी अतिशय जोरदार पद्धतीने निपटवलं. त्याच्यामुळे मला वाटतं की हे फडणवीसांना मुख्यमंत्री करणं हे अगदी ज्याला काय म्हणतात न्याय्य डिसिजन असेल, त्यामुळे ते होईलच. यावेळी मला आता 11 वर्ष मागे गेलो मी, तर 2013चा प्रसंग आठवला मला. असाच प्रसंग आला होता. त्यावेळेला नरेंद्र मोदींना पंतप्रधान पदाचा चेहरा घोषित करावा म्हणून प्रचंड कार्यकर्त्यांचा जोर होता, सोशल मीडियावरही होता, ग्राउंडवरती होता. पण त्यावेळचे जे भाजपचे प्रस्थापित होते त्यांचे आज ते आपल्याला वंदनीयच आहेत, है ना, त्यामुळे त्यांचं मला आज नाव घ्यायचं नाही. पण त्यावेळेला त्यांचा त्याला तिथे रेजिस्टन्स होता. पण कार्यकर्त्यांचा फोर्स एवढा प्रचंड होता मित्रांनो की ते त्यांनी करेक्ट डिसिजन घेतलं. आणि भाजपची हीच खासियत आहे की ते they learn from the ground, they have their ears to the ground. ते जमिनीवर जातात आणि ऐकतात की लोकांचं म्हणणं काय, कार्यकर्त्यांचं म्हणणं काय. काँग्रेसमधला आणि भाजपमधला हा सगळ्यात मोठा फरक आहे. काँग्रेसवाले करेक्ट डिसिजन घेऊच शकत नाही, कारण त्यांना गांधींना बाजूला करता येत नाही. बीजेपीमध्ये कोणालाही बाजूला करता येत. त्यामुळे त्यांनी त्यावेळेला कार्यकर्त्यांशी संवाद साधला, काय लोकांच्या मनात आहे ते ऐकलं आणि त्या प्रकारे डिसिजन घेतलं. नरेंद्र मोदींना पंतप्रधान पदाचा चेहरा डिक्लेअर केलं आणि ॲज they से, ज्याला म्हणतात की रेस्ट is history. मला वाटतं आज फडणवीस त्या नरेंद्र मोदींच्या पोझिशनमध्ये आहेत. जे आज भाजपमधले प्रस्थापित आहेत त्यांना काहीतरी कुठेतरी हिचकिचाहट आहे, कारण अर्थात ग्राउंडवरची सिच्युएशन, बरं, म्हणजे एकनाथ शिंदेंनी चांगलं काम केल्यामुळे आज त्यांना बाजूला करून फडणवीसांना मुख्यमंत्री करणं हे कठीण होतं आहे. पण मला वाटतं की जसं 2013 मध्ये भाजपच्या हायकमांडनी बरोबर निर्णय घेतला आणि तो ऐतिहासिक ते प्रूव्ह झाला, तसंच यावेळी सुद्धा होईल आणि फडणवीस लवकरच त्यांचं नाव दिल्लीहून अनाऊन्स होईल अशी मला आशा आहे. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.